शेतकरी बांधव नमस्कार. आपला आजचा विषय आहे की कांदा पिकामध्ये तण व्यवस्थापन कसं करायचं आणि त्यातले काही ठराविक महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सांगतो. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमची जमीन ओली असावी. जमीन मुबलक काय म्हणतो आपण त्याला, एक मिनी जास्त ओली नसावी, जास्त कोरडी नसावी, मध्यम स्वरूपात ओली असावी. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश हा सर्वात महत्वाची गोष्ट. सूर्यप्रकाश यासाठी हवा असतो की तुम्ही फर फवारलेलं जे तणनाशक आहे, जे herbicides आहे, तर ते पाना तणाच्या पानावर पडून त्याच्या पेशीमध्ये जाण्यासाठी स्टोमॅटो ओपनिंग क्लोजिंग नावाची एक फोटोसिंथेसिसची प्रक्रिया असते, तर ती जर मंदावली तर रिपोर्ट येत नाही. त्यासाठी तणनाशक फवारताना ऊन मुबलक प्रमाणात उपलब्ध असणं हे गरजेचं आहे. तिसरा मुद्दा आहे योग्य तणनाशकाची निवड. तर त्यात योग्य तणनाशक निवडमध्ये आपण कुठला मुद्दा करतो, तर बरेच तणनाशक मार्केटमध्ये सर्वात जुनं तणनाशक आहे गोल आणि टारगा, तुम्हाला माहिती आहे, पंधरा मिली घ्या, वीस मिली घ्या. एक नवीन तणनाशक आलंय ज्याच्यामध्ये दहा टक्के टारगा आहे, एंजिल नावाने नेचर ग्रीन कंपनीचं. तर गोल घ्या तुम्ही पंधरा मिली आणि टारगा पण यात वीस मिलीच घ्यायचं, जरी प्रमाण डबल असलं तरी याचंही प्रमाण वीसच मिली घ्यायचं आहे आपल्या पंपाला. आणि त्याच्यानंतर युपीएल कंपनीचं आजा सुंदर मॉलिक्युल आहे, चांगलं तणनाशक आहे, एक चाळीस मिली प्रतिपंपाचं प्रमाण आहे आणि मेजरली लांब पान असतात आणि गोल पान असतात, दोन्ही चांगले इफेक्टिव्ह असं तणनाशक आहे. त्याच्यानंतर येतं आदामा कंपनीचं डेकेल. तर डेकेलचं वैशिष्ट्य असं, ज्या ठिकाणी बिलाईत आहे तर त्या ठिकाणी साधारणपणे बिलेची साईज एवढीच असावी. स्पेशली बिलाईतवर वर्कआउट करतं. बिलाईत असेल तुमच्या शेतात तर चाळीस मिली प्रतिपंपाला घेतलं तरी जाईल, नसेल तर पस्तीस मिली प्रतिपंपाचं याचं प्रमाण आहे. सर्व तणनाशकामध्ये तुम्हाला नो झटका हे जे आहे, फवारल्यानंतर जो पिकाला झटका बसतो किंवा आपण म्हणतो कांदे जरा वाकडे झालेत किंवा कांदे ग्रीप घेत नाही एक दोन चार दिवस, तर त्यासाठी नो झटका प्रतिपंपासाठी घ्यायचे तुम्हाला पंचवीस मिली. तणनाशकाचा हा मुद्दा इथं क्लिअर झाला. कांदा पिकाबद्दल आपल्या ज्या काही अडचणी असेल तुम्ही व्हॉट्सअपद्वारे मला विचारू शकता. व्हॉट्सअप क्रमांक आहे माझा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद. धन्यवाद.